हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार सव्वीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. ही मालिका आपल्या सर्वांची आवडती आहे. अर्णव आणि ईश्वरीच्या जोडीवर सुद्धा आपलं खूप प्रेम आहे, परंतु आज अर्णवला रडताना पाहून तुमच्या सुद्धा डोळ्यात नक्कीच पाणी येईल. मग अर्णव का रडतोय, नक्की या एपिसोडमध्ये काय झालंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव आणि लावण्या या दोघांचा साखरपुडा सुरू असतो. अर्णवने आधीच लावण्याच्या बोटात अंगठी घातलेली असते आणि त्यानंतर अर्णवची बारी असते. अर्णव त्याचं बोट त्याचा हात पुढे करतो. लावण्या ही त्याच्या बोटात अंगठी घालणार इतक्यात अर्णव हात बाजूला करतो. त्यामुळे लावण्याला मोठा धक्काच बसतो. तर राजेश हा सुद्धा चांगलाच घाबरतो की अर्णव आता साखरपुड्याला ना तर नाही ना करणार ना, तो साखरपुडा नाही करायचा असं तर नाही ना म्हणणार. लावण्या इकडे तिकडे पाहू लागते. अर्णव हा काही हात पुढे करत नाही. मामा मामी सुद्धा पाहत असतात, वल्लरी पाहत असते, आजी पाहत असते. लावण्या ही जबरदस्तीने अर्णवचा हात पकडते आणि चक्क त्याच्या बोटामध्ये अंगठी घालते आणि या दोघांचा साखरपुडा संपन्न होतो. त्यामुळे अर्णवला जबरदस्त धक्का बसतो. तर लावण्या चांगलीच खुश होते. अंजली ही तर ढसाढसा रडूच लागते. अर्णवच्या इच्छेविरुद्ध त्याचा साखरपुडा झालाय हे तिला सहनच होत नाही. अर्णव खूप दुःखी झालेला असतो. त्यानंतर सगळेजण टाळ्या वाजू लागतात. लावण्या ही खुदुखुदू हसू लागते. राजेश खुदुखुदू हसू लागतो. एकदाचा हा अडकला, आता माझी लाईन मोकळी झाली, मी ईश्वरीशी साखरपुडा करायला मोकळा झालो म्हणून राजेश चांगलाच खुश असतो. पण अर्णव मात्र रडू लागतो. त्याच्या डोळ्यात पाणी नसलं तरी त्याचं हृदय रडत असतं. तो खूप दुःखी असतो. घरातील सगळेजण या दोघांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणतात, त्यांचं अभिनंदन करतात. अर्णव त्याच्या बोटात असलेल्या अंगठीकडे पाहत असतो. ही अंगठी लावण्याने घातलेली असते, पण त्याच्या मनात मात्र ईश्वरी असते. जसं आपली इच्छा आहे की अर्णव आणि ईश्वरीचा साखरपुडा व्हावा अशी अर्णवची सुद्धा इच्छा आहे, पण आजीच्या त्रासापुढे, आजीच्या हट्टापुढे त्याचं काहीही चाललेलं नसतं. अंजली ही रडू लागते, पण तिच्या हातातही काही नसतं. त्यानंतर गुरुजी या दोघांनाही पेढा भरवायला सांगतात. लावण्या अर्णवला पेढा भरवते. त्यामुळे अर्णव खूप दुःखी होतो. तो लावण्याकडे हसून पाहतो, परंतु त्याच्या मनात मात्र वेगळंच दुःख असतं आणि हे दुःख फक्त अंजलीला समजतं. घरातील कोणालाही त्याचं काहीही देणं घेणं नसतं. त्याच्या मनाची स्थिती कोणालाही कळत नसते. तर साखरपुडा झाल्यानंतर बाबा हे राजेशला कॉल करणार. इतक्यात राजेश हा घराबाहेर येतो आणि त्यांना कॉल करतो. बाबा म्हणतात, मी तुम्हालाच कॉल करणार होतो, तुमचं काम झालंय ना, तुम्ही येताय ना? राजेश सांगतो, हो बाबा मी येतोय, मी गजाननाच्या मंदिरात आलो होतो, आजचा दिवस खूप शुभ आहे ना, देवाच्या पाया पडलो आणि आता मी तिकडेच येतोय. तर बाबा म्हणतात, अजून साने गुरुजी आलेले नाहीयेत.
राजेश सांगतो, हो मी त्यांना फोन केला होता, मी त्यांना घेऊन येईल, तुम्ही काळजी करू नका. बाबा खूप खुश होतात आणि फोन कट करतात. राजेश अजून साने गुरुजी का आले नाही म्हणून त्यांना कॉल करू लागतो. घरातील सगळेजण हे साखरपुड्याची तयारी करत असतात. बाबा सुप्रिया आणि आत्याला विचारतात, साखरपुड्याची सगळी तयारी झाली का? या दोघी सांगतात, हो सगळी तयारी झालीये, आता फक्त राकेशजी आले की साखरपुडा करायचा. त्यामुळे सगळेच खुश असतात. तर इकडे राजेश हा साने गुरुजीला कॉल करतो आणि म्हणतो, ए थेरड्या, किती वेळचा तुला कॉल करतोय, तू माझा फोन का उचलत नाहीये? तुला कामाचे सगळे पैसे दिलेत, आज माझा साखरपुडा आहे, मला कोणताही प्रॉब्लेम नकोय, रस्त्यात भेट मला आणि तेथून आपण ईश्वरीच्या घरी जाऊया, आणि यानंतर असं केलं ना तर मी तुला सोडणार नाही, असं म्हणून राजेश फोन कट करतो. इकडे नम्रता ही ईश्वरीला तयार करून साखरपुड्यासाठी घेऊन येते. ईश्वरी खूप सुंदर दिसत असते, गोड दिसत असते. घरातील सगळेजण तिचं कौतुक करतात. आई आणि बाबा सुद्धा तिचं कौतुक करतात की तू खूप छान दिसते आणि तिला जवळ घेतात. ईश्वरीलाही आनंद झालेला असतो. इकडे राजेश हा साने गुरुजीला भेटतो आणि पुन्हा एकदा साने गुरुजीवर चिडतो आणि त्याला जाब विचारतो, ए थेरड्या, ही तुझी काय नाटकं चाललीत आणि ह्या कपड्यांमध्ये तू माझ्या साखरपुड्याला येणार आहेस का? चल लवकर. तर साने गुरुजी सुद्धा चिडतो आणि म्हणतो, माझ्याशी नीट बोलायचं, रिस्पेक्ट देऊन बोलायचं, मला पैसे दिलेत म्हणजे विकत नाही घेतलंय, माझ्यामुळे तुझा साखरपुडा होतोय, उद्या तुझं लग्न होणार आहे आणि या कामासाठी मला पैसे वाढून हवे आहेत, नाहीतर मी नाही येणार तुझ्या साखरपुड्याला. राजेशला मोठा धक्काच बसतो. राजेश विचारतो, हे काय बोलतोयस तू? तर साने गुरुजी म्हणतो, योग्यच बोलतोय, तू माझ्यामुळे आज त्या ईश्वरीशी साखरपुडा करतोय आणि लग्न होईपर्यंत मला त्या देसाईला सांभाळायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंड बंद ठेवायचे पैसे मला हवे आहेत, नाहीतर मी त्या देसाईला सगळं जाऊन सांगेल तू किती मोठा खोटारडा आहेस, त्यांना कसं फसवतोय ते सगळं सांगेल, मग तू जा जेलमध्ये आणि चक्की पिसत बस आणि ईश्वरी ईश्वरी गाणं गात बस. हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. राजेश चिडून म्हणतो, थांब, मी तुझं तोंडच कायमचं बंद करतो. साने गुरुजी घाबरून विचारतो, हे काय बोलतोयस तू, काय करशील माझ्याबरोबर? तर राजेश सांगतो, मी इतके पैसे तुझ्या तोंडात कोंबेल ना की तुला गिळता सुद्धा येणार नाही आणि माझं सिक्रेट सिक्रेट राहण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो, आता गुपचूप चल माझ्याबरोबर, असं म्हणून राजेश हा साने गुरुजीला आपल्याबरोबर घेऊन जातो. इकडे अर्णव हा साखरपुडा झाल्यानंतर रूममध्ये येतो. तो खूप दुःखी असतो. आपला साखरपुडा झालाय यावर त्याचा विश्वासच बसत नाही. तो फक्त ईश्वरीचा विचार करत असतो. फॅशन शोच्या दिवशी ईश्वरी आणि आपली झालेली भेट हे त्याला आठवतं. त्यानंतर ईश्वरीच्या पाठीमागे आपण स्कूटरवर बसून गेलो होतो हे त्याला आठवतं. ईश्वरीबरोबर घालवलेले सगळे क्षण त्याला आठवतात. त्यानंतर आजीने आपल्याला लावण्याशी साखरपुडा करायला कसं भाग पाडलं हे त्याला आठवतं. ईश्वरी आणि आपली पहिली भेट, ईश्वरीच्या सगळ्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोरून जातात तेवढ्यात आपल्या बोटातील एंगेजमेंट रिंगवर त्याची नजर पडते. लावण्याशी आपला साखरपुडा झालाय, लावण्याने आपल्या बोटामध्ये ही रिंग घातली हे सगळं त्याला आठवतं आणि तो चक्क ढसाढसा रडू लागतो. त्याला या गोष्टीचा खूप त्रास होतो की ईश्वरीवर प्रेम असताना सुद्धा त्याचं ईश्वरीशी साखरपुडा किंवा लग्न झालं नाहीये, दुसऱ्या मुलीशी, तेही लावण्याशी त्याने साखरपुडा केलाय हे त्याला सहनच होत नाही. ईश्वरीबरोबर घालवलेले सगळे क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जातात. ईश्वरीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. हा सीन पाहताना आपल्यासारख्या फॅन्सच्या सुद्धा डोळ्यात पाणी येईल, कारण अर्णवला इतकं रडताना, इतकं दुःखी आपण आजपर्यंत कधीही पाहिलं नव्हतं. त्यानंतर अर्णव हा मोबाईलमध्ये ईश्वरीचा फोटो पाहतो आणि त्याला आणखीनच वाईट वाटतं. आपण ईश्वरीबरोबर बाहेर फिरायला गेलेलो, पाऊस आला होता, त्यानंतर आपण पावसात डान्स केला, हे सगळं त्याला आठवतं आणि त्या क्षणी त्याला दुसरं कुणीतरी लावण्या आणि त्याच्या साखरपुड्याचे फोटो पाठवतं. हा फोटो पाहून तो खूप चिडतो आणि चक्क हा फोन खाली पाडून फेकून देतो, फोडून टाकतो. तो ईश्वरीचाच विचार करत असतो. ईश्वरी आपल्याला म्हणाली की मी या लग्नापासून खुश आहे, तुम्ही खुश आहात का? हे सगळं त्याला आठवतं आणि तो ढसाढसा रडू लागतो. हा सीन खूपच इमोशनल आहे आणि अर्णव ईश्वरीचे जे फॅन्स आहेत त्यांना सुद्धा रडू येईल हे मात्र नक्की. तेवढ्यात अंजली अर्णवच्या रूममध्ये येते. अर्णव म्हणतो, हे सगळं माझ्याबरोबरच का होतोय? माझं प्रेम मला का मिळालं नाही? माझ्याबरोबर हे सगळं का घडलं? असं अर्णव म्हणतो. अंजली सुद्धा त्याला पाहून ढसाढसा रडू लागते, परंतु ती त्याला काहीच बोलत नाही आणि तेथून बाहेर निघून जाते. अर्णव खूप रडत असतो. इकडे ईश्वरी ही साखरपुड्यासाठी तयार होऊन बसलेली असते. तेवढ्यात राजेश तेथे येतो. राजेशला पाहून घरातील सगळेजण खूप खुश होतात. तर बाबा त्याला विचारतात, राकेशजी तुम्ही आलात, परंतु साने गुरुजी अजून आलेले नाहीयेत. तर राकेश त्यांना सांगतो, साने गुरुजींना एका महत्त्वाच्या कामासाठी शाळेत जावं लागलं आणि त्यांच्यासाठी कर्तव्य हे जास्त महत्त्वाचं आहे कोणत्याही दुसऱ्या गोष्टीपेक्षा, म्हणून मी सुद्धा त्यांना फोर्स केलं नाही. आज साने गुरुजी नाही येणार. तर बाबा म्हणतात, असं कसं, साने गुरुजी नाही आले तर तुमच्या साखरपुड्याला तुमच्या बाजूने कुणीच नसेल. तेव्हा राकेश म्हणतो, बाबा ठीक आहे, जर तुम्हाला हे चालत नसेल तर आपण साखरपुडा काही दिवस पोस्टपोन करूया, नंतर करूया. बाबा विचार करू लागतात. तर आत्या म्हणते, नाही जावई बापू, त्याची काहीही गरज नाहीये, तुम्ही साखरपुडा करू शकता आणि आम्ही सगळे तुमच्या बाजूनेच आहोत ना. राकेशला खूप आनंद होतो. तो ईश्वरीकडे पाहतो तर ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. गुरुजी या दोघांना सगळ्यात आधी गणेश पूजन करायला सांगतात. दोघेही गणेश पूजनला बसतात.
तर राकेश हा ईश्वरीकडे पाहून म्हणतो, तू आज खूप सुंदर दिसते. पण ईश्वरी त्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही. ईश्वरीला सुद्धा अर्णवच आठवत असतो. ती अर्णवबद्दलच विचार करत असते आणि स्वतःलाच विचारते की मला अर्णव सरांची का आठवण येते? आज माझा राकेशजी बरोबर साखरपुडा आहे तरी मी अर्णवचाच का विचार करते? हाच प्रश्न ईश्वरीला पडतो. तर दुसरीकडे मामा आणि आजी हे रूममध्ये असतात. मामा सगळ्या लोकांची कामं त्यांचे पैसे परत देत असतो आणि आजचा साखरपुडा खूप छान झाला याबद्दल आजीला सांगतो. परंतु त्याच वेळेस अंजली तेथे रडत रडत येते. अंजली रडते हे पाहून आजी विचारते, तुला काय झालंय, तू का रडते? तर अंजली आजीवर चिडून म्हणते, तुझ्यामुळे मी रडते. तू आज जे काही केलंय ते खूप चुकीचं केलंय आजी. तू अर्णवच्या आयुष्याचं वाटोळं केलंय. अर्णवला हा साखरपुडा नाही करायचा आहे, ईश्वरीशी त्याला लग्न करायचंय, लावण्याशी नाही करायचंय, हे तुला कळत नाहीये का? त्यामुळे आजी आणखीनच चिडते. मामा हा अंजलीला म्हणतो, गप्प बस, काही बोलू नको. तर अंजली म्हणते, नाही गप्प बसणार मी, मी सुद्धा गप्प बसायचं का? या आजीमुळे आपल्या अर्णवचं किती मोठं नुकसान होतंय हे तिला कळत नाहीये का? आजी चिडून म्हणते, आता फक्त माझं डोकं भिंतीवर आपटून घ्यायचंच बाकी आहे. तुला इतकं समजावून सांगितलं तरी कळत का नाहीये? हे सगळं मी अर्णवच्या भल्यासाठीच करते. तर अंजली म्हणते, कसलं अर्णवचं भलं, तू फक्त पत्रिकेचा विषय घेऊन बसलीये, पण अर्णवला ती लावण्या आवडत नाही, लावण्या चांगली मुलगी नाहीये, लावण्याशी लग्न करून त्याचं कधीही भलं होणार नाही हे तुला का कळत नाहीये? हे सगळं बोलत असतानाच अंजलीला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. मामा तिला सावरतो. आजी ही जोरजोरात आकाश आणि चिंटूला हाक मारू लागते, चिंटू लवकर ये. आकाश तेथे येतो. अर्णवला सुद्धा आजीचा आवाज येतो. अर्णव सुद्धा धावत पळत येतो आणि विचारतो, काय झालंय ताईला? तेव्हा मामा सांगतो, ती आणि अंजली बोलत होते तेव्हा ती चक्कर येऊन पडली, तिला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं. अंजली चिंटू चिंटू आणि ईश्वरी अशी हाक मारत असते. मामा म्हणतो, ही तर ईश्वरी अशी हाक मारते, काही करून आपल्याला ईश्वरीला आत्ताच्या आत्ता येथे बोलवायला हवं. आकाश हा ईश्वरीला कॉल करू लागतो. तर इकडे ईश्वरी आणि राजेश या दोघांच्या साखरपुड्याची सगळी तयारी सुरू असते. गणेश पूजन सुरू असतं. गणेश पूजन होतं आणि गुरुजी सांगतात की आता नवीन वस्त्र घालून या आणि हे दोघेही नवीन वस्त्र घालायला जातात. तर इकडे अंजली ही फक्त ईश्वरी ईश्वरी म्हणत असते. त्यामुळे अर्णव विचार करतो की आता ईश्वरीला बोलवायलाच हवं, पण आजीला मात्र हे आवडत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा ईश्वरीला घेण्यासाठी तिच्या घरी जाणार आणि त्याच वेळेस ईश्वरी आणि राकेश या दोघांचा साखरपुडा होत असेल आणि राकेशच्या बोटातून ही अंगठी खाली पडणार आणि त्याच वेळेस अर्णव तेथे येईल. मग अर्णव हा राकेशला पाहणार का? राकेशचा खोटारडेपणा त्याच्या समोर येईल का? पुढे नक्की काय होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण मैत्रिणींनो, तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.